नमस्कार, गुड मॉर्निंग. आपलं हे शेवंतीच्या झाडावर या प्रकारे हे काळ्या कीटकांचा फार प्रादुर्भाव होतो. हे काळे कीटक एक वेळा झाले याच्यावर याला काळा मावा म्हणतात आणि हे असं पूर्ण झाड आपलं खराब करून टाकते. हे काळे कीटक आपल्या पूर्ण शेवंतीच्या झाडावर अटॅक करतात आणि आपलं झाड चांगल्या प्रकारे वाढत नाही आणि वाढलेलं झाड झाडही असलं तर ते खराब व्हायला लवकर लागते, खराब लवकर व्हायला लागते. त्यासाठी याच्यावर आपण ऑर्गॅनिक स्प्रे करू शकतो. चार पाच लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या किंवा एक पूर्ण लसणाची गाठ घ्यायचा, एक पूर्ण लसूण घ्यायचा आणि त्याच्यात हिरव्या मिरच्या घ्यायच्या चार पाच आणि चांगलं ते बारीक कुटून खलबत्त्यात बारीक कुटून रात्रभर अर्धा लिटर पाण्यात भिजू घालायचं. त्यानंतर सकाळी चांगल्या कापडाने गाळून घेऊन त्याच्यावर आणखी एक लिटर पाणी टाकून स्प्रे बॉटलमध्ये भरायचं आणि त्याच्याने स्प्रे करायचं. किंवा आपण याशिवाय कोरफड चांगलं लहान लहान तुकडे करून कोरफडचे रात्रभर पाण्यात भिजू घाला किंवा पाच सहा तास पाण्यात भिजू घाला आणि नंतर त्या पाण्याने स्प्रे करा. यानेही जर समजा हा काळा मावा गेला नाही तर मग कडू कडू निंबाचं कडू निम ऑइलने स्प्रे करू शकता. त्याशिवाय पंधरा दिवसातून स्प्रे करणं आवश्यक आहे, नाहीतर हा काळा मावा फार लवकर पूर्ण झाडावर पसरतो आणि आपलं झाड खराब होते. त्यासाठी हे साफ फंगीसाईड पावडर आहे, हे टाकलं मी दोन चमचे अर्धा लिटर पाण्यात आणि स्प्रे बॉटलमध्ये भरून त्याच्याने स्प्रे बॉटलने याच्यावर स्प्रे केला. यामुळे ते बऱ्याच प्रमाणात हा काळा मावा कमी होते. पण यासाठी आपल्याला आठ दिवसातून पंधरा दिवसातून अगदी सकाळी किंवा संध्याकाळी स्प्रे करणं आवश्यक आहे. आणि आपल्याला शेवंतीचे रोपं पुढच्या वर्षी पुढच्या वर्षासाठी गार्डनमध्ये आवश्यक असतात. दरवर्षी शेवंती विकत घ्यायलाही परवडत नाही. त्यासाठी याच शेवंतीच्या काही काड्या पावसाळ्यात लावून आपण एका शेवंतीच्या झाडापासून अनेक शेवंतीचे रोपं तयार करू शकतो. आणि शेवंतीचे हे छोटे छोटे झाडं कटिंगने सहज लागतात. कटिंगने लावू शकतो आपण आणि किंवा असून खालून नवीन रोपं आले तर ते रोपं काढूनही आपण त्याच्यापासून नवीन रोपं तयार करू शकतो. त्यासाठी जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यापर्यंत आपण शेवंतीचे एका झाडापासून अनेक रोपं तयार करू शकतो. आणि त्याची अशा या प्रकारे काळजी घेतल्यास पंधरा दिवसांनी त्याच्यावर स्प्रे केल्यास बऱ्याच प्रमाणात त्याच्यावरचा कीटकांचा प्रादुर्भाव कमी करता येतो आणि आपलं शेवंतीचं झाड हे चांगल्या प्रकारे निरोगी ठेवता येते.
मी बरेच शेवंतीचे रोपं तयार केलेले आहे. आणि शेवंतीचं झाड पूर्ण उन्हात येईल अशा प्रकारे ठेवायचं. दिवसभराचं ऊन याला मिळाल्यामुळे काय होते, दिवसभराच्या ऊन प्र सूर्यप्रकाशात ठेवल्यामुळे याची उंची, शेवंतीची उंची वाढत नाही. नाहीतर असं बारानंतर सावली येते किंवा सकाळी सकाळी सावली येते झाडांवर, ते झाडं खूप उंच उंच होतात. आणि त्यासाठी आवश्यक टिप म्हणजे शेवंतीच्या झाडाची पिंचिंग करणंही आवश्यक असते. शेवंतीच्या झाडाची पिंचिंग केल्यामुळे झाड चांगलं बुशी होते, असं घनदाट होते, असं चांगलं दिसते आणि फुलंही खूप येतात आणि कुंडी अगदी फुलांनी पूर्ण भर भरते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.